मित्रांनो, साडेतीन वाजलेले आहेत. आपली फुलं पूर्णपणे झाडं सुकली बरं का फुलांची, त्याचं आयुष्य संपलं आता. काय रे काय, थांब थांब बाबू, अरे बाबू. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई बघितलं का, आमचे लांब लिंबोणीमध्ये बसले जाऊन. आता मी घरी आले, जेवण केलं, जेवल्याबरोबर झोपले. झोपले म्हणजे मला झोपच लागत नाही. असं वाटलं मला झोप लागेल, रात्री उशिरा झोपले, सकाळी उशिरा उठले, असं वाटलं मला उशी झोप लागेल. मी म्हटलं झोपते, पण नाही झोप लागत हो. कसं आहे, आपल्यावरती जबाबदारी आहे, टेन्शन आहे आपल्याला, फार टेन्शन आहे <laughs> आपल्याला फार टेन्शन आहे, म्हणून आम्हाला झोप येत नाही आणि आम्ही असेच बसलेलो असतो. नाही रे वागा. आता घरं बिरं झाडते जरा, घरं बिरं झाडून काढते. आज नाही घरं पुसत, सकाळी सकाळी घरं पुसून घेईन आता. माझ्या बाबूले, हे माझ्या बाबूला काय कडे, मी जराशी बसले की माझ्या बाबू कसे खाली बस ना बाबू. आमचा बाबू बघितला का लगेच, आमचा बाबू बघितला का? थांब, ह्याच्यात ना मी बी आले आले ह्याच्यात दोन तीन ह्याच्यात काटे काढले बरं का. हे बघा इथं पण एक आहे तो. थांब बाबू, थांब थांब. ते नाही का कुसळाचे कुसळाचे बंडूला माझ्या ना, आणि मला बंडूसाठीच मला करमत नाही हो. असं वाटायचं मी माझ्या घरी कधी येते. मला रडायला येतं, हा जास्त इकडे राहिला ना मित्रांनो, मला रडायला येतं. मला ह्याच्यासाठी ना माझा जीवच राहत नाही कुठे, मी कुठे सुद्धा राहू शकत नाही. बाबू, आपल्याला जर गाडी घेतली ना मग आपण दोघं जाऊ गाडीमध्ये बसू ना बाबू. एस टीमध्ये घेत नाही माझ्या वाघाला, घेतात एस टीमध्ये. याला स एक दिवस आधी जाऊन त्यांना ते दवाखान्यातलं सर्टिफिकेट दवाखाना डॉक्टरकडनं ते मागून घेतात. असं मी तिकडून हे तसंच आणलेलं. आणि मी ह्याला गाडीवर आणलं, ह्याला मी आंघोळ घालते. असं वाटतं ह्याला आंघोळ घालावा. हे बघा ना, असं ह्याला ना ते तसे तो येतो ना कुसळातून. धनाजीराव मुर्दाबाद, मलकशाही मुर्दाबाद, धनाजी वाकडे या जरा इकडे. <laughs> एका पोरीच्या लहरीवरून ह्याला काढलं कामावरून. आला मस्तीला. शांत राहा, शांत राहा, शांत राहा. हाय माझ्या पोटाला जाऊतो का? थांब बाबा बाबा बाबा, इथं इथं ह्या कुठं कुठं जाऊन आलाय रे.
खूप खूप माझ्या बाबू फरले फिरलेला आहे. चला मित्रांनो, आता झाडून झुडून घेते जरा, घर वट्टा झाडते. ब्रुनोला आंघोळीला पाणी ठेवते, ह्याला आंघोळ घालणं गरजेचं आहे. वास येतो, वास येतो, वास. थांब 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 रे म्हाताऱ्या, थांबणार रे म्हातारे पोरा, ए म्हातारे पोरा थांबणार रे, ए थांबणार रे म्हातारे पोरा, जराशे थांबणार रे, अरे जराशे थांबणार रे म्हातारे पोरा, थांबणार रे म्हातारे बाळा. हा हे लय हे लय म्हातारा बाबू आहे, हे म्हातारा बुड्ढा झाला, हे बुड्ढा. ते बघ कसा चावतोय मित्रांनो, हे बघा कसा चावतोय, हे बघा, हे बघा, ते बघा किती भांडतोय तो. हाय त्याला काय लिमिट, हे बघा, हे बघा, हाय ह्याला लिमिट काय. थांब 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 थांब, त्याला सांगणार थांब थांब थांब, त्याला बरं वाटतं ना. अशी मी बघते ना त्याच्यामध्ये काय आहे का, थांब थांब, मला असं हे वाटत नाही काय सुद्धा नाही. माझा बंड एकदम निर्मळ आहे, एकदम माझा बंडू स्वच्छ आहे, काही नाही, खूप स्वच्छ आहे. हे बघ, हे बघ, इथं एक काटा निघाला. हे बघा मित्रांनो, असे ह्याला काटे ना कुसाळात जातो ना, हे बघा, हे असे काटे कुसाळात. सरक सरक, मला काम करू दे, सरक झाडून झुडून काढू दे. मांडीवर मांडीवर बसून काम कोण करायचे रे माझे बोळ, हे माझे नन्नूचे बोळ काम कोण करणार रे, हे माझे सोन्या, माझे सोनं आहे, सोनं, हे आमचे सोनं, आमच्या सगळ्या घराचा मालक आहे ह्यो. आम ह्याचा ह्याचा एक नोकर आहे, ह्याचा सेपरेट ह्याचा नोकर आहे, तो नोकर तिकडं मुंबईला आहे, ह्याने त्याला कामाला लावलं आहे. एक नोकर आहे मिस्टर इ मिस्टर इन्स्पेक्टर घनश्याम मते, हा ह्याचा ब्रुनो शेठचा तो मेन नोकर आहे. ब्रुनो शेठने त्याला कामाला लावलेलं आहे. <laughs> ना ब्रुनो शेठ, हा कॅमेरा चालू आहे. चल चल जरा झाडून झुडून काढते वागा. चल ग माझी सोनूबाई, घेऊ दे मला झाडून बिडून काढू दे जरा. बघा काय हालत झाली आपल्या वट्ट्याची. आपल्या वट्ट्याला सारवायला लागल आता हळूहळू शेण आणून.
दहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, बंदुडी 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 बंदुडी. चला चला बाळा, चला उठ, मला उठ, जाऊ दे, चल चल. मित्रांनो, हातपाय वगैरे धुतले मी, ब्रुनोला आंघोळ घातली. ब्रुनो नुसता घाण सोडतो. जसं काय काहीच झालं नाही, काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाही. लाडू माझा लाडू, माझा लाडू. मित्रांनो, का रे ब्रुनो, ब्रुनो तुला खाणं जास्त झालं का रे? आ का रे तुला खाणं जास्त झालं का रे? काय बोलतोस तू? तुला सगळेजण बघतात, तू काय करतो? मित्रांनो, हा हा एवढे घाण सोडतोय आणि हा असं चेहरा दाखवतो जसं काय काहीच झालं नाही. घाण सोडतो, उठून दुसरीकडे त्याला पण वास येतो, दुसरीकडे येऊन बसतो, परत तिथं त्याचा आहे तोच पराक्रम, परत दुसरीकडे जाऊन बसतो. मला मला मगाशीपासून फार हसू येते. मगाशी मी तिथं बाहेर आम्ही खॉट, बाहेरची खॉट आतमध्ये आणून ठेवली. थंडीचे दिवस आहेत, खाली नुसतं बर्फासारखं वाटते, जमीन नुसती बर्फासारखी झाली. म्हटलं खाटेवर पडून वगैरे बघतात माणसं टी व्ही जरा, म्हणूनसाठी टाकली आतमध्ये. मी जराशी पडले त्या ब्रुनोची नुसती घाणीवर घाण, घाणीवर घाण, ब्रुनो सोडायला लागलाय. असं द्या चला, ते आपल्या लेकरूचं आहे आंबट गोड त्याचे पराक्रम. आम्हाला सगळं त्याचं आवडतं पराक्रम त्याचे, काही केलं तरी काय वाटत नाही. आम्ही त्याला ओरडतो, ओरडते मी तेवढ्यापुरतं तो असं दाखवतो काही झालंच नाही. जर लगे लगेच जसं काय मम्मी, काय मम्मी, काय झालं मम्मी, काय होतं तुला, लगेच तो माझ्याकडे येऊन माझा गाल चाटेन, लगेच माझ्या मांडीवर बसेन, मू असं करून तो विचारतो काय मम्मी, काय मम्मी, काय झालं, काय नाही झालं. अशा प्रकारे आपला ब्रुनो आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची, स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.